यूपीच्या फिरोजाबाद पोलीस स्टेशन दक्षिण भागातील एका खासगी शाळेत दुपारच्या जेवणादरम्यान खेळत असताना इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. कुटुंबियांनी त्याला शासकीय ट्रॉमा सेंटरमध्ये नेले, जिथे डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केले. मुलाच्या मृत्यूचे कारण शोधण्यासाठी समितीने मृतदेहाचे शवविच्छेदन केले. अहवालात मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असं कळलं आहे. नागला पचिया येथील धनपाल यांचा मुलगा चंद्रकांत, वय वर्ष आठ, हा हिमन्यूपूर येथील हंसवाहिनी इंटर कॉलेजमध्ये इयत्ता दुसरीचा विद्यार्थी होता. शनिवारी तो दुपारच्या जेवणाच्या वेळी शाळेत खेळत होता. त्यानंतर धावत असताना अचानक तो पडला. सोबत असलेल्या मुलांनी तो त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले. यानंतर शाळा व्यवस्थापनाच्या लोकांनी तातडीने मुलाला शासकीय ट्रॉमा सेंटरमध्ये नेले, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ही माहिती मिळताच कुटुंबीयही रुग्णालयात पोहोचले. मुलाच्या मृत्यूमुळे कुटुंबात खळबळ उडाली होती. मृत्यूचे कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला. कुटुंबाची भीती दूर करण्यासाठी शवविच्छेदन समिती हे सादर केले.